एकदा काही निवडणुकीची घोषणा झाली आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख निघून गेली की मंडळी पर्याय उरतो लढण्याचा. मग निकाल काहीही लागो, तुम्हाला विजयाच्या वाटेवर धावावंच लागेल. आता निवडणूक आहे विधानसभा सदस्य नियुक्त विधान परिषदेची. 11 जागेंसाठी निवडणूक आहे, 12 जण मैदानात आहेत. उमेदवार कोण आहेत तर भाजपच्या Pankaja मुंडे, Parinay Phuke, योगेश टिळेकर, अमित गोरखे, सदाभाऊ खोत, अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या काँग्रेसकडून शिवाजीराव गर्जे, राजेश विटेकर, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून Krupal Tumane, Bhavana Gawli, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून मिलिंद नार्वेकर आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष पुरस्कृत शेकापकडून जयंत पाटील आणि काँग्रेसकडून प्रज्ञा सातव निवडणुकीच्या मैदानात आहेत. म्हणजेच महायुतीचे 9 आणि महाविकास आघाडीचे 3 उमेदवार निवडणूक लढत आहेत. या व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्या 9 पैकी 9 उमेदवारांना जिंकून आणण्यासाठी महायुतीकडून काय रणनीती आखली जात आहे, विधान परिषदेतलं महायुतीच्या विजयाचं आतलं गणित नेमकं कसं आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओच्या सुरुवातीलाच महायुतीतल्या कोणत्या पक्षाकडे किती संख्याबळ आहे आणि विजयासाठी अजून किती मतांची गरज आहे हे समजून घेऊ. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 2 उमेदवार मैदानात आहेत. पहिले म्हणजे राजेश विटेकर आणि दुसरे म्हणजे पक्षाचे सरचिटणीस शिवाजीराव गर्जे. दादांच्या पक्षाकडून पहिलं प्राधान्य आहे ते म्हणजे राजेश विटेकरांना, त्यानंतर शिवाजीराव गर्जेंना. अजित पवारांकडे एकूण 39 आमदारांचा पाठिंबा आहे, तर इतर पक्षाचे 3 आमदारही दादांसोबत आहेत, म्हणजेच दादांची एकूण संख्या झाली 42. अजित पवारांच्या दोन्ही उमेदवारांना काटावर जिंकून येण्यासाठी अजून 4 मतांची गरज आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे Krupal Tumane आणि Bhavana Gawli मैदानात आहेत. पहिले प्राधान्य भावना गवळींना आणि दुसरं प्राधान्य Krupal Tumane यांना असणार आहे. संख्याबळाचा विचार केला तर शिवसेनेसोबत स्वतःचे 37 आमदार आहेत आणि इतर 8 आमदारांनी शिवसेनेला पाठिंबा दिलाय, म्हणजेच आमदार झाले 45. दोन्ही उमेदवारांना मिळून काटावर विजयी होण्यासाठी पहिल्या पसंतीचं अजून एक मत गरजेचं आहे. राहिला प्रश्न भाजपच्या उमेदवारांचा, तर भाजपचे प्राधान्यक्रमानुसार उमेदवार आहेत Pankaja मुंडे, Parinay Phuke, योगेश टिळेकर, अमित गोरखे आणि सदाभाऊ खोत. भाजपचे स्वतःचे आमदार आहेत 103. भाजपला 5 अपक्ष आमदारांचा आणि 7 इतर पक्षांच्या आमदारांचा पाठिंबा आहे. एकूण संख्या झाली 115. भाजपने उमेदवार दिलेत 5, म्हणजेच कुठलंही मत इकडे तिकडे झालं नाही तर प्रत्येक उमेदवाराला 23 मतं मिळू शकतात. 5शी 5 उमेदवार काटावर जिंकू शकतात, पण भाजप आपल्या उमेदवारांना काटावर जिंकून आणण्याची रिस्क घेणार नाही. प्रत्येक उमेदवाराला विजयी मतांच्या कोट्यापेक्षा जास्त मतं घेण्याचा प्रयत्न भाजप करताना दिसेल, जसा प्रयत्न भाजपने 2022 मध्ये झालेल्या vidhan parishad निवडणुकीत केला होता. यंदाच्या लोकसभेच्या तुलनेत 2022च्या विधान परिषदेत काय घडलं होतं यावर वेगळा व्हिडिओ आम्ही केलेला आहे. वरील आय बटनवर क्लिक करून तुम्ही सविस्तररित्या ती माहिती समजून घेऊ शकता.
आता व्हिडिओचा मुख्य मुद्दा सुरू करू. भाजपकडे आमदार आहेत 115, अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे आमदार आहेत 42 आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदारांची संख्या आहे 45. एकूण मतं होतात 202, म्हणजेच 8 उमेदवारांना 23 मतं आणि एका उमेदवाराला 18 मतं मिळू शकतात. म्हणजेच महायुतीचा शेवटचा उमेदवार जिंकून येण्यासाठी अजून 5 मतं गरजेची आहेत. जर 23च्या जागी 24 मतांचा कोटा ठरवला तर शेवटच्या उमेदवाराला फक्त 10 मतं मिळतात, म्हणजेच अजून 14 मतं गरजेची आहेत. आता ही गरजेची असलेली मतं कुठून आणणार? तर प्रहार जनशक्तीचे 2 आमदार, बहुजन विकास आघाडीचे 3 आमदार, तर मनसे, जनसुराज्य, रासप, स्वाभिमानी असे प्रत्येकी 1 आमदार असे एकूण 9 आमदार आपल्या बाजूने वळवण्याचे प्रयत्न महायुतीचे सुरू आहेत. महायुतीच्या नव्या उमेदवाराची संपूर्ण मदार ही अशाच अपक्ष, इतर मित्र पक्ष किंवा विरोधी पक्षातील आमदारांच्या मतांवरती आहे. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे काँग्रेसच्या मतांवर महायुतीचा डोळा आहे. काँग्रेसची 37 मतं आहेत, त्यांचा एकच उमेदवार आहे. उमेदवाराला जर 25 मतं द्यायची ठरवली तर काँग्रेसकडे उरतात 12 मतं. याच 12 मतांवर महायुतीसह काँग्रेसचे मित्रपक्ष असलेल्या उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शेकाप डोळा ठेवून आहे. आता विषय निघालाय म्हणून एक जुनी आठवण सांगतो. 2022 मध्ये झालेल्या vidhan parishad निवडणुकीत काँग्रेसने 2 उमेदवार दिले होते. दोन्ही उमेदवार जिंकून येतील इतकं संख्याबळ काँग्रेसकडे होतं. तरीही काँग्रेसच्या चंद्रकांत हंडोरेंचा पराभव झाला आणि भाई जगतापांचा विजय झाला. तो धोका लक्षात घेऊन काँग्रेस आपल्या उमेदवारांना काटावर ठेवणार नाही. 23 मतांचा कोटा असला तरी काँग्रेस आपल्या उमेदवाराला पहिल्या पसंतीची 28 ते 30 मतं घेऊ शकतं. उरली मतं 7. आता या 7 मतांवर आधीच महाविकास आघाडीच्याच Jayant Patil आणि मिलिंद नार्वेकरांचा डोळा आहे. त्यामुळे काँग्रेसची मतं या दोघांना पडतील की महायुतीच्या उमेदवारांना पडतील यावर सगळं गणित अवलंबून आहे. आपल्याकडे असलेल्या 202 आमदारांना सोबत घेऊन मतांची पहिली आणि दुसरी पसंत कशी असणार, कोणी कोणाला मतदान करायचं अशी एक कार्यशाळा Devendra Fadnavis घेणार आहेत. पहिली पसंती आणि दुसरी पसंती या क्लिष्ट समीकरणाचा अभ्यास असलेले Devendra Fadnavis, आशिष शेलार, रवींद्र चव्हाण, निरंजन डावखरे, प्रवीण दरेकर या कार्यशाळेत मार्गदर्शन करणार आहेत. कार्यशाळेत काय असणार आहे तर आकड्यांची जुळवाजुळव कशी असली पाहिजे, आमदारांनी मतदान कसं करावं, एकही मत बाद होऊ नये यासाठी काय करावं, पहिल्या व दुसऱ्या पसंतीचं गणित कसं जुळेल आणि 9च्या 9 उमेदवार निवडून कसे येतील, थोडक्यात 202 आमदार असलेल्या महायुतीच्या मतदानाचा मॅजिक पॅटर्न कसा असणार आहे यावर कार्यशाळेत फोकस असणार आहे. या मॅजिक पॅटर्नची झलक याआधी झालेल्या vidhan parishad आणि राज्यसभेच्या निवडणुकीत दिसून आली होती. गरजे इतकं संख्याबळ नसतानाही राज्यसभेवर मुन्ना महाडिक तर विधान परिषदेवर प्रसाद लाड निवडून आले होते. या दोन्ही निवडणुकीत म्हणजेच राज्यसभेला 4 अतिरिक्त आणि विधान परिषदेला 22 अतिरिक्त मतं भाजपने मिळवली होती. ती मतं कशी मिळवली होती याचं उत्तर अजून कोणाला मिळालं नाही. आता तसाच प्लॅन भाजपच्या गोटात सुरू झालाय. भाजपच्या प्रत्येक आमदाराने पहिल्या पसंतीची मतं भाजपच्या उमेदवारांना द्यायची, दुसऱ्या पसंतीची अर्धी मतं एकनाथ शिंदेच्या उमेदवारांना आणि अर्धी मतं पवारांच्या उमेदवारांना द्यायची, असाही एक प्लॅन महायुतीमध्ये सुरू आहे. आपल्या उमेदवारांना काठावर विजयी न करता त्यांना सुरक्षित मतं मिळवण्याचं नियोजन आखायचं आणि उर्वरित लागणारी मतं ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून किंवा काँग्रेसच्या वाटणीची आपल्याकडे वळवायची, असंही बोललं जात आहे. इथे एका गोष्टीवरती लक्ष देणं गरजेचं आहे, ते म्हणजे महायुतीकडून मिलिंद नार्वेकरांच्या वाटणीच्या मतांवर डोळा ठेवला जाणार नाही. त्याचं कारण म्हणजे मिलिंद नार्वेकर आणि इतर नेत्यांसोबत असलेले चांगले मैत्रीपूर्ण संबंध. त्यामुळे महायुतीला जर कोणाला पाडायचं असेल तर पहिलं नाव राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष पुरस्कृत शेकापचे उमेदवार Jayant Patil किंवा काँग्रेसच्या प्रज्ञा सातव असू शकतात. आता महायुतीच्या बैठकीत ठरलेल्या गोष्टी विधान परिषदेच्या मतदानात आणि निकालात दिसून येतील का? महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा पराभव होईल की महायुतीच डेंजर झोनमध्ये आहे? तुमचा अभ्यास काय सांगतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.